कुंभ राशी महाशिवरात्रीनंतर सिंहासनावर बसण्याची मोठी संधी मिळणार. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींच्या मित्रांनो, आज महाशिवरात्री आहे. एक गोष्ट आज कान देऊन नीट ऐका. एक छोटीशी चूक आणि मोठे नुकसान. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, हा पवित्र दिवस अजिबात हलक्यात घेऊ नका, कारण आजचा दिवस साधासुद्धा नाही. महाशिवरात्री ही भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या कृपेचा महासंगम आहे. आजच्या या दिवशी ते आपल्या भक्तांवर कृपावृष्टी करणार आहेत. जे अनेक वर्षात घडले नाही ते एका रात्रीत घडू शकते, कारण कित्येक वर्षानंतर असा दुर्मिळ महासंघ निर्माण झाला आहे जो थेट कुंभ राशींच्या भाग्याशी जोडलेला आहे. जर तुम्ही एक कुंभ राशींचे जातक असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण आज जर तुम्ही एक जरी गोष्ट दुर्लक्ष केली तर येणाऱ्या काळात तुम्हाला स्पष्ट होईल, जर त्या दिवशी मी तो संदेश पूर्ण ऐकला असता तर आज माझेही नशीब उजळले असते, मीही संपन्न आणि यशस्वी झालो असतो. होय, हे अगदी खरं आहे. आज रात्री 11:59 एक महामोठा संयोग तयार होत आहे जो तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. श्रद्धा, विश्वासाने जागरूकता ठेवून या पवित्र क्षणाचा आदर करा आणि महादेवांच्या चरणी मनोभावे प्रार्थना करा. त्या पवित्र क्षणी तुमच्या कुंडलीकडे स्वतः काळही पाहत आहे आणि त्या दिव्य संयोगामुळे तुमचे जीवन संपन्न व समृद्ध होऊ शकते. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील खरा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. आज एक अशी रहस्य उघडणार आहे जे ऐकल्यानंतर तुमची विचारसरणी, तुमची दिशा आणि तुमचे भाग्य हे तिन्ही बदलू शकते. महाशिवरात्र आणि कुंभराशींचा हा अद्भुत महासंगम म्हणजे ती पवित्र रात्र जेव्हा भगवान शिवतांडव नव्हे तर कृपा तांडव करतात. ह्याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह झाला होता. माता पार्वतीने भगवान शिवांना पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि त्यांच्या अखंड भक्तीने प्रसन्न होऊन शिवशंकरांनी त्यांना स्वीकारले. म्हणूनच आज सर्वप्रथम माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचे खरे भक्त असाल तर जय गौरी शंकर अशी कमेंट करा. श्रद्धा आणि विश्वास ठेवा, भोलेनाथ तुमची नक्कीच रक्षा करतील. माझ्या प्रिय मित्रांनो, महाशिवरात्र ही केवळ रक्तपूजेची रात्र नाही, ही कर्माचा हिशोब लावणारी रात्र आहे. आज जे काही घडेल ते पुढील अनेक वर्षाची दिशा ठरवू शकते. कारण गेल्या वर्षभरात तुम्ही खूप काही सहन केलं आहे, जवळच्या लोकांकडून विश्वासघात अनुभवला आहे, मेहनतीचे योग्य फळ मिळाले नाही, आता हातात येणारा पैसा शेवटच्या क्षणी थांबला आहे. पण या पवित्र रात्रीत तुमच्या नशिबाचे नवे पान उघडू शकते. श्रद्धेने, संयमाने आणि सकारात्मकतेने या दिवसाचे स्वागत करा. नातेसंबंधात एखादी अत्यंत वेदनादायक घटना घडली आहे आणि तुमच्या मनात वारंवार तोच प्रश्न घुमत आहे, हे माझ्याच बाबतीत का घडत आहे? तुम्ही भोलेनाथांच्या चरणी तुमची विनंती अर्पण केली होती आणि त्यांनी ती ऐकली आहे. भगवान शिव सर्व काही पाहत होते आणि आता जे काही घडणार आहे ते तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रत्येक परीक्षेत फलित आहे. आज एक गोष्ट कान देऊन नीट ऐका, ही एकाच वेळी चेतावणी आहे आणि वरदानही आहे.
महाशिवरात्रीच्या या पवित्र रात्री शिवशंकरांचा एक संकेत प्रकट होऊ शकतो. ज्याने तो संकेत ओळखला जाईल त्याचे जीवन बदलून जाईल. पण ज्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले त्यांची तीच जुनी कहाणी पुन्हा सुरू राहील. हे लक्षात ठेवा. मी आज जे काही सांगत आहे ते मनात करून ठेवा. जर महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा पुढील 7 दिवसात तुम्हाला एखादा संकेत मिळाला तर समजा तुमच्या जीवनरेषेत बदल घडला आहे. आता तुमचा काळ साधा राहिलेला नाही. तुमची दिनचर्या, तुमचे निर्णय, तुमचे भाग्य हे सर्व महादेवांची कृपा छायेखाली आले आहे. कारण महाशिवरात्रीच्या रात्री उच्चारलेले प्रत्येक शब्द ते टाकण्यापर्यंत पोहोचतात. म्हणूनच श्रद्धा, संयम आणि जागरूकता ठेवून या दिवशीचे प्रत्येक क्षण जपा. हा क्षण तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. या दिवशीची प्रत्येक क्षण जपा. हा क्षण तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. कारण या संदेशात आम्ही अशी गोष्ट सांगितली आहे की ती ऐकल्यानंतर कुंभ राशींचे लोक आता तर उंच भरारी घेतील, नाहीतर कायमचे थांबून जातील. होय, एक छोटीशी चूक आणि मोठे नुकसान. आज अशी एक चूक आहे जी कुंभ राशींचे लोक वारंवार करतात आणि या चुकीमुळे त्यांना शिवशंकराची पूजा पूर्ण कृपा मिळत नाही. जर तुम्ही ती चूक केली तर मेहनत तशीच राहील, पण फळ मिळणार नाही. पूजा कराल पण त्याचा अपेक्षित परिणाम दिसणार नाही. म्हणूनच हा संदेश अर्धवट सोडू नका, कारण कोणी त्या चुकीचे संपूर्ण सत्य उलगडले जाणार आहे. तुमचे धन आणि भाग्य कसे बदलू शकते, शिवजयंतीची कृपा तुमच्या जीवनात कशी प्रकट होईल, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती एक एक करून सांगितली आहे. म्हणूनच पूर्ण लक्ष देऊन हा संदेश ऐका. हा तो गुप्त संकेत आहे जो प्रत्येकाला सांगितला जात नाही. त्यामुळे आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण कदाचित हाच क्षण तुमच्या आयुष्याचा निर्णय वळण ठरू शकतो. कारण मध्ये सोडले तर अपूर्ण ज्ञान, अपूर्ण नशीब घडू शकते. माझ्या मित्रांनो, वर्ष 2026 हे फक्त एक साधे वर्ष नाही, कर्माचा हिशोब मारणारे वर्ष आहे. कुंभ राशींचे स्वामी शनिदेव मानले जातात. भगवान शिव हे शनिदेवांचे गुरु मानले जातात. सध्या शनिदेवांचा थेट प्रभाव तुमच्या धन, करिअर आणि भाग्यावर पडत आहे. गेल्या काही वर्षात तुम्ही अनुभवलं असेल, मेहनत खूप केली पण त्यानुसार फळ मिळालं नाही. काही लोकांनी तुमचा फायदा घेऊन पुढे वाटचाल केली. पैसा येतो पण टिकत नाही. मनात भीती, गोंधळ आणि एकटेपणाची भावना वाढली आहे. समजून घ्या, हा काळ संपण्याच्या मार्गावर आहे. पण हे परिवर्तन तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही 2026च्या महाशिवरात्रीला श्रद्धेने एक विशेष उपाय कराल. त्यानंतर तुमच्या जीवनात धन, मान, सन्मान, नोकरीतील प्रगती आणि विवाहयोग अधिक बळकट होतील. कुंभ म्हणजे जलतत्व आणि महादेव हे जल व अमृताचे स्वामी आहेत. जेव्हा कुंभ राशींचे जातक महाशिवरात्रीच्या दिव्य ऊर्जाशी जोडला जातो तेव्हा दरिद्रता हळूहळू वितळू लागते. मानसन्मान व धनयोग दृढ होऊ लागतो. अनेक शास्त्रामध्ये वर्णन आहे की महाशिवरात्रीला श्रद्धेने केलेला छोटासा उपाय संपूर्ण वर्षाची दिशा बदलू शकते. 2026मध्ये महाशिवरात्रीनंतर तुमच्या आयुष्यात मोठ्या प्रगतीचे योग निर्माण होऊ लागतील, पण त्यासाठी श्रद्धा, संयम आणि सकारात्मक कृती आवश्यक आहे.
महाशिवरात्रीपूर्वी ब्रह्मांडाचे अधिपती, आपल्या सर्वांचे स्वामी भोलेनाथ एक सूचक संकेत देतात. असा संकेत जो वेळेवर ओळखला तर जीवनाची दिशा बदलू शकतो. जे भक्त हे संकेत समजून घेतात त्यांच्या आयुष्यात अचानक धनलाभाचे योग निर्माण होऊ लागतात. अडकलेला पैसा परत मिळू लागतो. नाव, यश आणि मानसन्मान वाढू लागतो. पण जे हे संकेत दुर्लक्षित करतात त्यांच्या जीवनात धनहानी, मनाची अवस्थता आणि मेहनतीनंतर अपेक्षित फळ न मिळण्याची स्थिती निर्माण होते. म्हणूनच 2026 या वर्षात कुंभराशीसाठी तीन मोठे योग तयार होत आहेत, जे तुमची जीवनरेषा बदलू शकतात. नाव, प्रतिष्ठा आणि प्रगती वाढू शकते. मात्र लक्षात ठेवा, हे योग प्रत्येक कुंभराशीच्या व्यक्तीला समान रीतीने मिळतीलच असे नाही. ते त्यांनाच लागतील जे योग्य वेळी जागरूक राहतील, महाशिवरात्रीची आध्यात्मिक शक्ती समजून घेतील आणि श्रद्धेने योग्य कृती करतील. कारण एक छोटीशी चूकही आयुष्याची दिशा उलटी करू शकते. बनलेले काम बिघडू शकते, येणारा पैसा अडकू शकतो आणि विश्वास वाटणारे लोकही दगा देऊ शकतात. म्हणूनच सजग राहा, श्रद्धा ठेवा आणि योग्य निर्णय घ्या. हीच खरी शिकवण आहे. म्हणूनच प्रत्यक्षात तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, खास आहे हे समजून घ्या. वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.